मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे आणि आजही मोठ्या संख्येनं मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. कालचा दिवस त्यांच्यासाठी फार वाईट होता, कारण दोन वेळच्या जेवणाची सुद्धा त्यांची व्यवस्था झालेली नव्हती. आज काही संस्थांच्या वतीनं, काही लोकांच्या वतीनं या ठिकाणी जेवणाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, सोय करण्यात आलेली आहे. आपण बघतोय मागे जेवण बनवलं जात आहे. 10,000 लोकांसाठी या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली जाते. दादा, काय काय बनवलं जाते?
दादा, पिठलं इकडे बेसन आहे, बेसन पिठलं. आता याच्यामध्ये भात आहे, नंतर चपाती आहे, भाकर आहे, बाजरीची भाकर आहे, नंतर लसणाचा ठेचा आहे, मिरच्याचं आचार आहे.
तुम्ही कुठून आलात?
मी नांदेड जिल्ह्यामधून मुखेड तालुक्यातून आलोय. मी शिवसेनेचा मुखेड तालुका प्रमुख आहे. हे माझे मित्र बालाजी पाटील हे शिवसेनेचे देगलूर तालुका प्रमुख आहेत. आमच्या दोघांच्या मनामध्ये एकच आलं की निष्क्रिय सरकारला जागे काही निष्क्रिय सरकार आज आपल्या मायबाप जनतेला कुठं अन्न खाऊ देत नाही किंवा जे हॉटेल चालू होतं ते हॉटेल बंद करून टाकले. आम्ही एकच ठरवलं की आपण आपल्या दोघांच्या एक नियोजनातून आपण एक काम करू म्हणले की बाबा आपल्या जनतेला आपण कुठली तरी मायेची ऊब म्हणून भाकर खाऊ घालावी. आपण या पुण्यामधून 10,000 भाकरींचं नियोजन केलं. या ठिकाणी आम्ही बेसनची तयारी करतो, भाताची तयारी करू लागलो आणि असंच जोपर्यंत जरांगे पाटील आम्हाला म्हणणार नाही तोपर्यंत हे नियोजन आमचं चालू राहणार आहे. हे आमच्या फक्त मायबाप जनतेसाठी.
काल फार हाल झाले सगळ्या लोकांचे, खायला काही नव्हतं त्यांचं.
नाही, हे तर निष्क्रिय सरकार म्हणतोय ना, निष्क्रिय सरकार आहे म्हणून तर मराठ्यांना एवढं सजवतोय. जो आज काय म्हणतात त्याला झोपीचं सोंग घेतलेलं सरकार आहे. या सरकारला कुठंतरी मराठा समाजाला दाबायचं होतं, पण मराठा समाज दबणारा नाहीये. भूक लागली तर उपाधी राहील, पण 100% मुंबईतच राहील.
आज आणखी आता तुम्ही 10,000 लोकांचं बनवता, परंतु लाख लोक आहेत, त्यांचं नियोजन कसं?
नाही ना, असं नियोजन प्रत्येक गावातून प्रत्येक ज्या कार्यकर्त्याला ज्या आपल्या मायमावल्याला जमेल अशा पद्धतीने चालू केलंय. आणि आम्ही नांदेड जिल्ह्यामधल्या काही गावामध्ये आम्ही असं काही आदेश दिले, म्हणजे फोनवर कळवलंय की बाबा तुम्हाला जेवढे काही भाकरी बनवता येतील तेवढे बनवा आणि ट्रेननं तुम्ही मुंबईपर्यंतची व्यवस्था करा, आम्ही बेसनची व्यवस्था करतो. आपण त्या पद्धतीने आपल्या 10 लाख मराठा बांधवाला सुद्धा जेवणाचं नियोजन लावू, या पद्धतीचं नियोजन लावलेलं आहे.
काय म्हणालात बोला.
देवेंद्र फडणवीसला फक्त दोन गोष्टी बोलल्या असता त्या चित्राबाईला दुनियाचा राग आला होता. एवढी लोक गैरा देव आणि हिंडलाले. काल रात्री तुम्हाला आहे की नाही नुसते हे भूषण झालं नाहीत महानगरपालिकेमधून, तेवढ्या पाण्यामध्ये पब्लिक येऊन रातभर थांबली. एवढं खड्डे बुजवायची लायकी नव्हती का? 2 महिने अगोदरपासून परमिशन घेते सरकार, या सरकारचं काम नव्हतं का?
काल खाऊगल्ल्या पण बंद होत्या इथल्या सगळ्या.
सगळं सगळं बंद होतं. आम्ही ठाण्याला जाऊन जेवण करून इथं वापस आलोत. त्या ट्रेननं 3-3 4-4 चक्र व्हायलेत लोकांचे. आज मुरुम टाकले तिथं, आज गिट्टी टाकले. हे 2-4 दिवसा अगोदर करता आलं नसतं का? 5,000 लोकांची मान्यता दिली, 5,000 लोकच मध्ये आहेत, बाकीचे लोक बाहेर आहे.
पण त्या 5000 लोकांची तर काही सोय लागते लागत नाही. होती का काल काही सोय? हा? हे झोपलं होतं का सरकार काल?
काही करू शकत नाही.
नुसतं एका गोष्टीनं जर बोललं तर उचलून धरायलंय.
टरबुजा फक्त
आता आज का झोपी गेले का? एवढं लोक गल्लीनं झोपून आहे. हे लोक नव्हत का? म्हणजे मंत्री मंत्रीच आहेत, बाकीचे लोक नव्हत का? आमच्या मतदानावर निवडून येऊन पोट मोठे केलेले लोक आहे.
आज काय जेवलात? कुठे काय व्यवस्था आहे?
काहीच नाही अजून. इथं आम्ही हॉटेलला गेलो तर हॉटेलमध्ये खायला सुद्धा हॉटेल सगळे बंद आहेत. जेवायचं कुठे? टँकरला पाणी सुद्धा नाही. पाणी मागितलं तर पोलीस बांधव सांगतात यायला महानगरपालिका पाठवायली. काय चालू आहे? सरळ सांगून देणं होत नाही. तू ये म्हणा गावाकडे आता सभा घ्यायला तयाशी मराठा समाज तुला सगळे जागा ना जागा दाखवून देईल म्हणा.
हे नेता आम्हाला सभेला बोलवा येईल, त्याला पहिला खाजू मागून आम्ही त्याच्या गाडीत बसू. कोणताही नेता असू द्या, कोण्याही पक्षाचा असू द्या, साले सोंग करायलेत, यायलेत, फोटो काढायलेत, मी पाठिंबा द्यायला म्हणालेत, पण सविस्तर माहिती, सविस्तर पद्धतीनं आमचा ह्या पद्धतीनं पाठिंबा आहे असं कोणताच भाडकाऊ लिहून द्यायला तयार नाही.
त्याला दाखवून देऊ.
हे भाडकाऊचं सरकार आहे. विरोधी पक्षातला राहू दे, पक्षातला राहू दे, दोन्ही भाडकाऊ आहेत.
पण आता इथे राहण्याची व्यवस्था नाही, खाण्याची नाही, सगळे.
आम्हाला राहण्याची व्यवस्था लागत नाही.
गरज नाही, गरज नाही आम्हाला.
आम्हाला फक्त पाणी आणि संडासची व्यवस्था करून दिलं तर पुष्कळ झालं.
बाकी काही नको आम्हाला तुमचे.
पाणी आणि संडास, बाकी सगळं आमचं सगळं आहे आमच्याकडे.
आम्ही स्वतःहून सोबत घेऊन आलेले.
नाही तर तुमच्या गल्ल्या रिकामी ठेवा, आम्ही हागायला तयार आहे.
फक्त तुम्ही काही नाही, तुमच्या माध्यमातून या मुख्यमंत्र्याला सांगतोय,
आता पर्याय नाही, आम्ही हागायला तयार आहे.
तुमच्या न्यूजच्या समाजात सांगतो फडणवीसला, फक्त तू पाणी दे आणि संडाची सोय कर. जर तू थोड्या वेळा संडाची नाही सोय केली, संडाची नाही जर नाही सोय केली तर जेवढा समाज आहे तेवढा सगळं नगर महापालिका जर नाही मराठा समाजानं घाण करून टाकली तर हे फडणवीसला दिसल तवर दिसणार.
संडासची सोय नाही तर आम्ही हागायला तयार आहे.
आता सुरुवात झाली, अजून तो पुढे बघत राहा म्हणा फडणवीसला. सगळी तुला मुंबई सगळी घाण दिसली पाहिजे जर तू नाही व्यवस्था केलीस तर.
सगळ्यांच्या भावना आपण बघितलं की सगळेच उद्रेक झालेला आहे. काल कोणालाही जेवण इथे मिळालेलं नव्हतं, झोपायची व्यवस्था नव्हती, वॉशरूम नाही आहे, पाणी नाही आहे. हे सगळे लोक इथे आता यासाठी जेवण बनवत आहेत. सगळ्यांची एकच भावना आहे की दोन वेळेला जेवण मिळावं, वॉशरूमची व्यवस्था मिळावी, त्यासोबतच किमान प्यायला पाणी मिळावं, पण त्याही सुविधा सरकारकडून दिली जात नाही. इथे खाऊ गल्ली बंद होत्या असंही म्हटलं जात आहे. बघूया सरकारच्या वतीनं या संदर्भात काही व्यवस्था केली जाते का. आता मी मगाशी आझाद मैदानावरती होतो. आझाद मैदानावरती मोठ्या प्रमाणावरती लोक आहेत. तिथे मंडप नाही आहे, उन्हामध्ये सगळे लोक बसलेले होते. काही लोकांनी चिप्स आणले तर अक्षरशः तिथे ओढाताड झाली, एवढी वाईट परिस्थिती तिथे आहे. परंतु तरीही हे सगळे लोक तिथे आंदोलनावरती ठाम आहेत. तुमची मागणी आहे की ओबीसी मधून आरक्षण मिळावं, काय नेमकं त्याच्या मागची भावना आहे?
आमची भावना अशी आहे का आम्ही गेल्या 2 वर्षापासून पाटीलांना आम्ही आरक्षण करतो, मागतोय, आंदोलन करतोय. आमचं एकच आहे का आम्ही जे ओबीसी मधून आरक्षण जे मागतोय ना, हे यांचे पुरावे आहे आमच्याकडं. आम्ही काय असं SC आणि NT मधून कधी आरक्षण मागत नाहीये. ओबीसीतून का मागतोय? माझ्या बापाच्या आज्याचा पंजाचा जर कुणबी दाखला निघतोय, माझा मराठा दाखला निघतोय, कोणी काढला माझा मराठा? माझी जात कोणी बदलली? मला ओपन मध्ये कोणी टाकलं? हे आमचा प्रश्न आहे. आम्हाला नोंदी काढावं लागतं ना, कुणबी करून ओबीसी जावं लागतंय, म्हणून पाटील डायरेक्ट सरसकट मराठ्यांना आरक्षण मागताय, हे त्याचं मागचं एक कारण आहे.
पण काय सरकार काय पॉझिटिव्ह दिसत नाही अजून तरी.
सरकार हे आंदोलन एवढ्या ताकदीचं बघितल्यानंतर हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करतंय. यांनी हॉटेला, दुकाना इथल्या सगळ्या व्यवस्था बंद केल्या आहे. याचं कारण एकच का फक्त याच्यामध्ये हे कसे तर मराठे स्थिर होणार नाही, पक्के बाहेर राहणार नाही. इथं आंदोलन इतकं तेजस्वी चालू आहे का हे मराठ्यांची ताकद बघून हे आरक्षणच घेऊन जातील, त्याच्यामुळं पूर्ण दडपण्याचा प्रयत्न करतोय. पण एक सांगतो, मीडियाने आमचे पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. आमच्या मीडिया, आमचा आवाज हा मीडियाने दाखवलेला आहे पूर्ण महाराष्ट्राला, पूर्ण देशाला आणि अमित शहाला आणि नितेश राणेंना. आमचं पूर्ण बीजेपीला एवढंच म्हणणं आहे, जर तुमचं हिंदुत्व आहे ना तर ह्या हिंदुत्वासाठी आज आम्हाला पाण्याची बॉटल घेताना हे भगवं हे मुंबईमध्ये काढून ठेवा लागतंय आणि पाण्याची बॉटल मागावं लागती का की आम्ही नॉर्मल लोक आहे म्हणून दाखवावं लागतंय. आणि आमच्याकडे जर बाटल्या बघ, आमच्याकडे भगवं उपरणं जर दिसलंय तर आम्हाला पाण्याची बॉटल सुद्धा देखील भेटत नाहीये.
कोणी दिलं असं? कोणी केलं असं?
छत्रपती शिवाजी महाराजांचं हे शिक्षण आहे.
हे असं कोणी केलं?
आम्ही शांततेत उपोषण.
अहो अहो अहो
हे कोणी केलं असं की तुम्हाला हे दिसलं म्हणजे पाण्याची बॉटल देत नाही?
नाही देते, नाही देते, तिकडे दुकानं बंद आहे. आणि आता आम्ही काय केलं, आमचं तिथं त्यांचा जोडीदार आहे, त्याने बी सांगितलंय का आम्हाला पाण्याची बॉटल नाही दिल्या जाते.
कोण गेलं होतं असं की ते गेलं?
हे दुर्दैव आहे आमच्यासाठी का. आणि मला एक सांगा हो, तुमच्या सरकारने का बंद केलं हॉटेली? काय पैसे कडू वाटता का दुकानदारांना? काय कारण आहे याच्या मागचं? याच्या मागचं कारण सगळं ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याने याचे स्पष्ट उत्तर द्यावं. आणि आमच्या आरक्षणाची मागणी, आम्ही रोडवर आलोय ना, ही हक्कानं मागण्यासाठी आलोय. याच्या मागं आम्ही कुठलाही रूल्स तोडत नाहीये. आम्ही सगळे पाटलांनी सांगितले त्याप्रमाणे सगळे रूल्स आणि रेग्युलेशन फॉलो करतोय. आमचं काल पावसाने एवढं दुर्दैवी हाल झालेत तरी पण आम्ही एका जागेवर ठाम राहिलो. बसायचे खायचे हाल झाले, आमचे लाईट बंद केले गेले, तरी आमचं हे दुर्दैव आहे. पण आमच्या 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 हृदयाला छिद्र पडेपर्यंत आम्ही मागं हटणार नाही, कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जात आहोत. 18 पगार मराठ्यांमधले एक मराठा आहोत. एक मराठा,
एक मराठा.